प्रिय मित्रांनो, काही लोक मला काही प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने विचारलं की येशूने प्रार्थना करताना आमच्या स्वर्गीय बापा असं का म्हटलं आहे? प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा माझ्या स्वर्गीय बापा असं म्हणण्यापेक्षा आमच्या स्वर्गीय बापा असा शब्द वापरतो. म्हणजे हा जो स्वर्गीय पिता आहे तो आपल्या सगळ्यांचा निर्माता आहे आणि आपण सगळेजण त्याची मुलं आहोत आणि त्यामुळे आपल्यामध्ये भेदभाव नसावेत, उच्च निच्चतेचे भेद नसावेत. आपण सगळे भाऊ बहिणी आहोत. ह्या अनुषंगाने सर्वांना समान वागवून सर्वांना समान संधी मिळावी म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. म्हणून जे लोक गरीब आहेत, अशिक्षित आहेत, अशा लोकांना आपण ती कशी संधी देणार ह्या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त आपणाला सांगतो आहे की आपण आमच्या स्वर्गीय बापा असं म्हणावं.